2,4-D आणि चोको हिट याची आम्ही फवारणी करणार आहे. आता सध्या बघा इथं मालक आहेत. तर याला किती लिटर पाणी लागतंय? 300 लिटर पाणी लागतंय. किती एकर रान आहे? 1.25 एकर रान आहे बघा. हो का, अशा प्रकारे बनवायला लागली ती औषध हे तुम्ही बघू शकता. आणि ह्याला जवळजवळ असला बॅलर दीड लागतंय, दीड म्हणजे 300 लिटर पाणी लागतंय बघा. तर आता याची फवारणी करायची. जरा गावात चांग भरपूर आलेला आहे. आता बघूया यातलं काय काय शिपरूड वगैरे जळतंय का नाही. कारण काय होतंय, काही तणनाशक आणि शिपरूड जळत नाही महत्त्वाचं म्हणजे हा एक म्हणजे हराळी एक. तर त्यासाठी काय करावं लागतंय, खुरपान करावं लागतंय. पण आता काय झालं, बायांची तुटवडा आहे जरा सध्या आणि ह्या शेतकऱ्याकडं तर टाईम नाही, म्हणजे ती बाया गोळा करणे किंवा थांबणे, त्यासाठी त्यांच्या मागं बाकीचे उद्योग आहेत. तेव्हा या अशा रीतीनं गावात आलेलं आहे. आणि काही 265चा ऊस आहे बघा. त्यात खापरखुटी बी आहे चांगली. आपलं ते पात्रची भाजी, खापरकुटी. हे अशा प्रकारे ऊस आलेला आहे. किती महिन्याचा आहे हो? एक महिना झालाय बघा. ह्यानी 4.5 फुटी सरी आहे बघा ही. हे तुम्ही बघू शकता. जरा मालक बी पाणी करायला आले जरा. पाणी वगैरे सगळीकडे पोचलं का नाही, काय झालंय काय नाही. नमस्कार.